G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील रेडगाव इथं ग्रामपंचायतचा कारभार रामभरोसे. कळमनुरी तालुक्यातील रेडगाव येथील ग्रामसेवक हे अमावस्या पौर्णिमेला येत असल्यामुळे येथील ग्रामपंचायत अंतर्गत विकास कामं होत नसल्याची तक्रार ग्रामस्थांमधून होतीये. रेडगाव ग्रामपंचायत परिसरात व गावात घाणीचं साम्राज्य पसरले असून नाल्या दुरुस्त नसल्यामुळे घाण पाणी रस्त्यावर साचतंय. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक रोगांना सामोरं जावं लागतंय. याविषयी ग्रामसेवक यांना रेडगाव येथील काही नागरिकांनी विचारले असता, आम्ही आमचे काम करत आहोत, तुम्ही तुमचे काम करा. तुम्ही किती वरिष्ठांना तक्रारी केल्या तर आमचे कुणी काही वाकडं करू शकत नाही. मला वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे, असं रेडगाव येथील ग्रामसेवक यांनी नागरिकांना बोललं असल्याचं GTV Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक गोविंद देशमुखशी रेडगाव येथील ग्रामस्थांनी बोलताना सांगितलंय. रेडगाव हे कळमनुरी तहसीलपासून 50 किलोमीटर अंतरावर गाव आहे. ग्रामसेवक हे बाहेर गावाहून ये जा करतात, त्यामुळे ग्रामस्थांना काही काम असल्यास डोंगरफाटा किंवा कळमनुरी इथं जावं लागतंय. शालेय विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना कोणतेही प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ग्रामसेवक साहेबांना फोन लावून किंवा डोंगरकडा फाटा इथं जाऊन प्रमाणपत्र घ्यावं लागत असल्याचं रेडगाव येथील नागरिकांमध्ये बोललं जात आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कळमनुरी तालुक्यातील रेडगाव येथील ग्रामसेवकाची चौकशी करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी रेडगाव येथील नागरिकांमधून केली जाते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.